आषाढी वारीनिमित्त पंढरपूरकडे निघालेल्या पायी दिंडीतील वारकऱ्यांची सेवा करण्याचा miraj वारकरी सेवा मंडळाचा अभिनव उपक्रम कौतुकास्पद. miraj वृत्त. miraj वारकरी सेवा मंडळाच्या वतीने चालू वर्षीही आषाढी वारीनिमित्त पंढरपूरकडे निघालेल्या पायी दिंडीतील वारकऱ्यांची 2 दिवस सेवा करण्याचा उपक्रम राबविण्यात आला. सलग 10 वर्षे मंडळाच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात येत असल्याने miraj वारकरी सेवा मंडळाच्या निस्वार्थ उपक्रमाचे मिरजकरातून कौतुक होत आहे. miraj वारकरी सेवा मंडळाचे विनायक श्रीकांत इंगळे व श्रीपाद कोल्हटकर मित्रमंडळींनी 10 वर्षांपूर्वी हा संकल्प केला आणि वारकऱ्यांची सेवा करण्याचा अभिनव उपक्रम अखंडितपणे सुरू ठेवला आहे. miraj येथील शासकीय सिव्हिल हॉस्पिटल समोर miraj वारकरी सेवा मंडळाच्या वतीने भव्य असा मंडप उभारण्यात आला असून या मंडपामध्ये पंढरपूरकडे निघालेल्या पायी दिंडीतील वारकऱ्यांना थोडा वेळ विश्रांती दिली जाते. या विश्रांतीच्या कालावधीत वारकऱ्यांना चहा, बिस्किटे, भडंग खाण्यास दिले जाते. तसेच वारकऱ्यांच्या पायांना तेलाचा वापर करून मसाज करण्यात येतो. ज्या वारकऱ्यांना किरकोळ स्वरूपात शारीरिक अथवा आरोग्यासंबंधी त्रास असेल अथवा पायी दिंडीतून चालत असताना त्रास जाणवत असेल अशा वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार करण्यात येतो. डॉक्टरांकडून ही वैद्यकीय सेवा मोफत दिली जाते. दरवर्षी 2 दिवस हा अभिनव उपक्रम miraj वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून विनायक इंगळे व श्रीपाद कोल्हटकर मित्रमंडळी राबवित असतात. त्यांच्या या उपक्रमाचे मिरजकरातून कौतुक केले जात आहे. miraj वारकरी सेवा मंडळाच्या वतीने निस्वार्थ भावनेने सुरू केलेल्या वारकऱ्यांची सेवा उपक्रमाला प्रत्येक वर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून अखंडितपणे हा अभिनव उपक्रम यापुढेही सुरूच ठेवण्याचा मनोदयही विनायक इंगळे यांनी आमचे प्रतिनिधी जवळ बोलताना व्यक्त केला. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
मिरजेतून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना एक सेवा देण्यासाठी miraj वारकरी सेवा मंडळ या उद्देशानं गेली 10 वर्ष मी आणि माझे मित्र कार्य करत आहोत. यामध्ये पायी जाणाऱ्या वारकऱ्यांना चहा, बिस्किट, भडंग, त्यांच्या पायाला तेल लावून मालिश आणि त्याचबरोबर औषध उपचार हे केलं जातं. आमचे मित्र श्रीपाद कोल्हटकर जेनरिक कार्डच्या मार्फत औषध व्यवस्था पुरवली जाते. मी व माझे सहकारी मित्र चहा, भडंग, पायाला तेलाची मालिश हा उपक्रम आम्ही गेली 10 वर्ष मिरजेमध्ये राबवत आहे. याला वारकऱ्यांचा प्रचंड मोठा प्रतिसाद आहे आणि हा उपक्रम आणखीन मोठा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. रामकृष्ण हरी.
मामा जरा एक मिनिट हा.
पुढं जावा, पुढं. पुढं जावा मावशी, इकडं पुढं जावा, म्हणजे पायात होत नाही.
घ्या आणा चहा घ्या. द्या. मामा जरा एक मिनिट हा.
पोहोचले. औषध वगैरे आहे.
रामकृष्ण रामकृष्ण रामकृष्ण.
रामकृष्ण रामकृष्ण
रामकृष्ण हरी माऊली. चहा, बिस्किट, भडंगची व्यवस्था आहे, औषधांची व्यवस्था आहे. कोणाच्या पायाला तेल लावून घ्यायचं असेल तर पायाला तेल लावायची व्यवस्था आहे. आरती करूया. 5 मिनिटाची विश्रांती विनंती आहे दिंडी प्रमुख. कोणाला काही त्रास होत असेल तर डॉक्टर पण आहेत. डॉक्टरांना कोणाला दाखवून घ्यायचं असेल डॉक्टर.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या